आयुष्याच्या प्रवासात कोण कुठे केव्हा आणि कशा स्वरूपात मिळेल काही सांगता येत नाही. अशाच एका प्रवासात मला आलेला अनुभव थोडक्यात असा. माझ्या जिवलग मित्राच्या मुलीचं लग्न होतं राजमुद्री या गावाला. विशाखापट्टणमपासून काही मैलावर असणारं हे गाव. मी विशाखापट्टणम स्टेशनवर मिसेससह पोहोचलो. रेल्वे प्रवाशांनी खचाखच भरली होती. पाय ठेवायला जागा नव्हती. काही प्रवासी उभ्यानेच प्रवास करत होते. एकदाची ट्रेन सुरू झाली आणि हायसे वाटले. राजमुद्रीला जाताना तुली नावाचं एक स्टेशन लागतं. गाडी हार्डली एखाद्या मिनिट थांबत असेल. खिडकीतून चहा व्हेंडरला हाक मारून 2 कॉफीची ऑर्डर दिली आणि इथे सर्व गडबड झाली. मी इन्शुअर करायला हवं होतं की माझ्या वॉलेटमध्ये चिल्लर पैसे आहेत की नाही. एक 200ची नोट होती, त्याला दिली. उरलेले पैसे वापस घेता घेता ट्रेन सुरू पण झाली. झालं. इकडे रेल्वेचं इंजिन भडकलं आणि इकडे बायको थांबता थांबेना. आधीच सांगितलं होतं ना तुम्हाला कॉफी घेऊ नका म्हणून. आणि वेंधळे तर इतके की पैसे आधीच देऊन टाकले. गाडी सुरू झाली, गाडी वेग घेतला. तो बिचारा व्हेंडर इच्छा असूनही पैसे वापस करू शकला नाही. त्याची असहाय्यता मी खिडकीतून पाहत होतो. हिची तडफड सुरूच. गेले ते 200 रुपये. सहप्रवासी आमचा संवाद एन्जॉय करीत होते. अगं तो गरीब माणूस आहे, अशी नसतात ही माणसं. त्यांच्या चांगुलपणावर माझा विश्वास आहे. मग द्या काढून त्यांना जेवढे असतील नसतील तेवढे. लक्षात आलं, उन्हाळा सुरू झाला आहे. ग्रीष्माचे वारे सहन करावेच लागतील. मला माहिती आहे त्यांनी हे जाणून बुजून केले असणार. दिवसातून असे 2-4 कस्टमर मिळालेत की झाले त्यांचे काम. आता माझ्याच्यानेही राहवेना. बायकोला म्हणालो, ए बाई जरा ऐकतेस का? काय होणार आहे त्याचे आपल्या या 200 रुपयांनी? असली हरामाची कमाई त्यांना नकोच असते. आपल्यापेक्षा सुसंस्कारित असतात हे लोक. उगाच त्यांना दोष देऊ नकोस. माणसांच्या चांगुलपणावर माझा विश्वास आहे. चांगुलपणाच्या माझ्या थिअरीवर बायकोचा विश्वास बसणं शक्यच नव्हतं. सहप्रवासी आमच्या संभाषणाची मजा घेत होते. जो तो आपापल्या मगदुराप्रमाणे अर्थ काढत होता. काहीच्या मते मी बरोबर होतो तर काहीच्या मते चुकीचा. प्रत्येकाचं चांगलं आणि वाईट दोन्ही असतंच असतं. पाहता पाहता पिठापुरम स्टेशन आलं. प्रवाशाच्या विचारांची दिशा बदलली. ते त्याच्या कामाला लागले. आम्ही आमच्या तेवढ्यात एक 12-13 वर्षाचा मुलगा माझ्यापुढे येऊन उभा राहिला. नीटनेटके स्वच्छ कपडे आणि बोलण्यात आत्मविश्वास. म्हणाला, साहेब तुली स्टेशनवर आपण कॉफी प्यायलात का? आणि व्हेंडरच्या 200 रुपये दिलेत ना? हो, पण तू तो नाहीस ज्याच्याकडून आम्ही कॉफी मागवली. हो साहेब, बरोबर आहे तुम्ही म्हणता ते. ते माझे वडील आहेत. फोनवरून त्यांनीच मला कळवलं की तुमचे उरलेले 180 रुपये वापस करायचे आहेत आणि तेच वापस करायला मी आलो आहे.
तुमचा बोगी नंबर, सीट नंबर त्यांनी मला फोन करून कळवला आहे साहेब. आता चाट पडायची वेळ बायकोवर आली. विश्वासच बसू शकत नव्हता की असं काही घडू शकतं ते. त्यालाच विचारलं, घरी कोण कोण असतं ते? मी, माझे वडील आणि मोठा भाऊ. मी दहावीला आहे. मोठा भाऊ बाबांना मदत करतो दुपारच्या वेळी आणि मी सकाळी मदत करतो. तू असं कर, बाबांचा नंबर दे मला, मी जरा बोलतो त्यांच्याशी. हॅलो काका, तुमच्याकडून कॉफी पिणारा पोलीस स्टेशनवर भेटलेला प्रवासी आहे मी. तुमचा सुसंस्कारी मुलगा माझ्यापुढेच उभा आहे. सर्व हकीकत सांगितली आहे त्याने. खरोखरच तुम्ही ग्रेट आहात काका. हे असं का जमतं तुम्हाला? साहेब, एक सांगू का? भगवद्गीता हा माझा आदर्श आहे, पथप्रदर्शक आहे. त्यात सांगितलेले चार उपदेश, प्रामाणिकपणा, स्वच्छता, दयाळूपणा आणि नेहमी सत्य बोलावे, ज्यामुळे आज मी माझी आणि माझी मुलं ट्रबल फ्री होनेस्ट लाईफ जगत आहोत. आजच्या शिक्षणात ज्याचा मला अभाव दिसतो आहे. आमचं हे संभाषण बायको ऐकत होती. अकारण गिल्टी फील करीत होती. तिच्या चेहऱ्यावरचे भाव मला डिकोड करता येत होते. आत अपराधीपणाची छटा जाणवत होती. पाहता पाहता राजमुंद्री स्टेशन आलं. स्टेशनवर उतरलो तो आनंदातच. एकतर मित्राच्या मुलीचं लग्न म्हणून आणि दुसरं म्हणजे ट्रबल फ्री होनेस्ट लाईफ जगण्याचा धडा सहजपणे मिळाला म्हणून. कर्माच्या सिद्धांतावर माझा विश्वास आहेच. लोकांच्या चांगुलपणावर सुद्धा तेवढाच विश्वास हवा.